मी मध्यंतरी उपोषण केलेलं होतं. ते आरोपी तुषार कोकणे आणि त्याचे नातेवाईक आहेत चुलते वगैरे, तर त्यांचा सुरेश धसांशी जास्त संपर्क आहे, त्यांचे ते जवळचे संबंधातलेच आहेत. त्याच्यामुळे त्यांचा तो परिणाम माझ्या केसवर होत आहे, करत आहेत. आरोपीला जामीन भेटणं, 2-2 महिने फरार ठेवणं, मग ह्याच्याने माझ्या पूर्ण आयुष्यावर परिणाम होत आहे. समाजात माझी नाचक्की होत आहे. लोक घाण घाण कमेंट्स करत आहेत. घरच्यांची पण बदनामी होते अशामुळे, कारण FIR करतानाच खूप विचार करून करावी लागते. काही काही मुली तर पुढे पण येत नाहीत बदनामीमुळं, पण बदनामी हे सगळं काही बाजूला ठेवलं आणि मी पुढे आले, पण असं 2-2 महिना फरार ठेवणं आरोपीला आणि नंतर मग हिअरिंगला, फर्स्ट हिअरिंगला हायकोर्टमध्ये पण मला हे प्रेझेंट होऊ नाही दिलेलं. खोटं बोलून तिथं शब्द शब्दांचे घोळ घालून मला तिथं दूर ठेवलं. मग ह्याच्यामुळं मी न्यायापासून दूर राहते. मग ह्याच्यावर म्हणजे मी जगायचं कसं, मी कोणाकडे न्याय मागायचा, कोणाकडे जायचं? मी माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाहीये का मला?
आता आता.
त्यांना याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचीच मागणी केलेली आहे. ते करतो म्हणाले, जे काही असेल ते प्रोसेस आधी हायकोर्टमध्ये वगैरे जा म्हणाले, तिथून सगळं माहिती घे आणि त्याच्यानुसार कारवाई करू आपण. मी आत्मदहनचा इशारा केला होता, त्याच्यामुळेच मी इथं आलेले होते. आणि मग त्यांनी ते कारवाई करू बोलले, प्रोसेसनुसार चालूया आणि त्याच्यामुळे मग ते आत्मदहनचं आजचं मागं घेतलेलं आहे तात्काळ.
नेमके कोणावरती आरोप आहेत नेमके तुमच्या आता?
माझे आरोप, एकतर माझं ते आरोपी होतं, आरोपीचे नातेवाईक आहेत आणि त्याच्यामध्ये पोलिसांनी पण 2 महिने त्याला एकतर आरोपीला फरार ठेवलं आणि नंतर पण त्याला असं जामीन वगैरे भेटणं, ह्याच्यामुळे मी पूर्णपणे आज जामीन भेटला, उद्या त्याला त्याची निर्दोष मुक्तता होईल. कारण मोठमोठाले वकील असते, ते मोठमोठ्या लोकांची मोठमोठ्या फीस घेऊन त्यांचे बाजू मांडण्यात एकदम असे बाजू मांडून त्यांना निर्दोष मुक्तता करून घेतात. आज जामीन भेटलेली, उद्या निर्दोष मुक्तता करतील, पण मला न्याय तर पाहिजे ना.
पाठबळ कोणाचं आहे?
पाठबळ सुरेश धसांचंच आहे, कारण त्यांच्या घरातच ते असते सतत. त्यांच्या पूर्ण आष्टीला माहिती आहे की नाही का ते सुरेश धसांच्या घरातच असतात. आणि मी फर्स्ट टाइमच FIR करायच्या अगोदर सुरेश धसांकडे गेलेले होते. मग मी एवढे रस्त्यावर बसलेले होते तरी त्यांनी माझ्याकडे का लक्ष दिलं नाही? लक्ष तर द्यायला पाहिजे होतच ना, नेता आहेत ना ते, जनतेने त्यांना नेता निवडलेला आहे.